नमस्कार मित्रांनो, सकाळचे नऊ वाजलेले आहेत. आज काल रात्रीपासून पाऊस चालू आहे. संध्याकाळपासून रिमझिम रिमझिम पाऊस येतोय आणि तुम्ही मागं बघू शकता की वातावरणात गारवा असल्यामुळं शेळ्या कशा निवांत बसल्या. साफसफाई झालेली आहे शेडची आणि त्याच्यानंतर आपण त्यांना खुराक दिलेला आहे. खुराक दिल्यानंतर शेळ्यांनी खुराक खाऊन आणि पाणी वगैरे पिऊन अशा बसलेल्या आहेत. आणि व्हिडिओ बनवायचा काय असं काय मेन उद्देश नव्हता, पण आता काल <clears throat> दोन तीन दिवस झाले पावसाचं वातावरण तयार झालेलं आहे आणि होतं आणि आपण जसे ऋतू चेंज होतात तसं चाराही बऱ्यापैकी बदल होतो. प्रत्येक चाऱ्यात बदल होतच असतो. तुम्ही चारा चेंज करता त्यावेळेस <clears throat> थोड्या प्रमाणात टाका, कमी क्वांटिटी टाका आणि एकदा शेळ्यांना तो पचन झाला आणि लागू पडला का मग त्याच्यानंतर तो आपण रेग्युलरमध्ये ॲड करू शकतो. आता मी काल ब काल आपल्या शेडवरती आपण दोन तीन प्रकारचा चारा देतो. तर कालचा जो चारा आपण टाकलेला होता, तर काल संध्याकाळपासूनच एक चार तीन चार वाजल्यापासून पाऊस येत होता आणि रिमझिम पाऊस येत असल्यामुळं दिवसभर पाऊस चालू असल्यामुळं शेळ्यांनी बऱ्यापैकी चारा कमी खाल्लेला आहे. आणि तर आपण काय केलं की काल कडबा कुट्टी टा कडबा कुट्टी टाकली होती, तर बऱ्यापैकी शेळ्यांनी ती खाल्ली नाही आणि गव्हाणी तर तशी राहिली. तर आपल्याकडे एक बैल आहे, आपण तर हे बघू शकता गव्हाणीतला जो कडबा कुट्टी आहे आपण ती बैलाला टाकलेली होती. तर याचं नाव शंभू आहे आणि आपण एक बैलाची गाडी तयार करून घेतलेली. ही गाडी तुम्हाला दिसत असेल मागं. तर आपलं शेत भर आपलं शेत जवळपास एक दीड दोन किलोमीटर लांब आहे आणि आपल्याला चारा आणायला थोडा प्रॉब्लेम होतो हिरवा चारा आणायला. तर सुका चारा तर आपण स्टॉक करून ठेवलेला आहे, पण हिरवा चाऱ्यासाठीच फक्त आपल्याला गरज पडते. तर त्याच्यासाठी आपण हे बैल वगैरे ठेवलेलं आहे. पण मला सांगायचा उद्देश असा होता की वातावरण चेंज झालं आहे, चारा चेंज होईल आणि शेळ्याचं खाण्या पाण्या खाण्याचं आणि पाणी पिण्याचं प्रमाण पण बदल होईल. तर थोडं शेडवरती लक्ष असू द्या ह्या दहा पंधरा दिवसात आणि एकदा का रुटीन सेट झालं की प्रॉब्लेम येणार नाही. आणि स्पेशली ज्यांच्याकडे लहान करडं वगैरे असतील, ज्यांच्याकडे नवीन पिल्ले जन्मलेले असतील, तर त्यांनी थोडी अधिक काळजी घेणं गरजेचं आहे. माझा जो एक्सपिरियन्स आहे मी तो तुमच्याबरोबर शेअर करेल, जेणेकरून तुम्हालाही तुमच्या फार्मवरती तशा अडचणी आल्या तर तुम्ही त्या टायमात सॉल्व्ह करू शकता. ठीक आहे, तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.